एका शेतातल्या फार्महाऊसच्या समोर हायवे रोडवर निर्वस्त्र नग्न अवस्थेत एका बाईचा मृतदेह पडलेला आणि तिचेच दोन मुलं पण, एक मुलगी आणि मुलगा असे मिळून तिघं होते. आणि त्या बाईचं भूत बनून तिथंच तिची आत्मा फिरत असते. तर मित्रांनो, असं काय घडलं या बाई आणि दोन मुलासोबत ते बघू आपण या स्टोरीतून. तर चला मग स्टोरीला सुरुवात करू. सन 3/8/2005 रोजी करण आणि राजला एका खेड्यावरून दुसऱ्या खेड्यावर जायचं होतं. तर ते त्या गावावरून निघतात. संध्याकाळचे 4 वाजता 5 ते 6 किलोमीटर दूर आल्यावर करण एका ढाब्याजवळ बाईक थांबवतो. या दोघाला पण दारू प्यायची लत होती. तर हे जाऊन टेबलवर बसतात. आणि इकडे सन 3/8/1999 रोजी एक फॅमिली बसस्टॉपला उभी होती. नवरा बायको आणि दोन मुलं, एक मुलगी आणि मुलगा, 4 ते 6 वर्षाचे होते. तर यांना जायचं होतं माहूर मार्गाने. ते दोघं नवरा बायको जे होते यांचं शिक्षण काहीच झालं नव्हतं. दोघं पण अनपढ होते. जे महिला होती ते दिसायला फार चांगली होती आणि गरीब फॅमिली होती, रोज मजुरी करणारे. तर मागे पुढे दोन बस येतात, एक माहूर जाणारी आणि एक दुसऱ्याच गावाला जाणारी. तर तो माणूस एका माणसाला विचारतो, भाऊ माहूर गाडी लागली का? तो म्हणतो, हो ते पलीकडची. याला काही ऐकायला येत नाही बराबर. हे जाऊन बसतात अलीकडच्या बसमध्ये. ते बाई अन दोन मुलं एका सीटवर बसतात आणि तिचा नवरा समोर बसतो. तर त्या बाईचा नवरा जो आहे तो गाडीखाली उतरतो आणि बाथरूमला जातो. तर इकडे बस निघते. त्या बाईला माहीतच नसते तिचा नवरा गाडीखाली उतरला ते. आणि बस बरीच लांब जाते. तर कंडक्टर तिकीट काढत काढत येतो. या बाईला विचारतो, कुठं जायचं आहे? तर बाई सांगते, या या गावाला जायचं आहे. तर म्हणते, माझ्या नवऱ्याने तिकीट काढली नाही का? तर तो म्हणतो, कोणता आहे तुझा नवरा? हे बघते तर तिचा नवराच गाडीत नव्हता. हिला शॉकच लागतो. तर ही म्हणते, थांबा थांबा, माझा नवरा तिथंच राहिला, मला उतरू द्या. तर कंडक्टर म्हणतो, ए बाई, आम्हाला असं कुठं पण उतरवता येत नाही, समोरच्या गावाला उतरा. तर या बाईला एका गावाच्या फाट्यावर उतरवतात. रात्रीचा टाईम होता, 7 ते 8 वाजत होते आणि ती बाई दोन मुलाला घेऊन एकटी उभी होती फाट्यावर गाडीची वाट बघत. आणि पावसाळ्याचे दिवस होते, विजा लवलवात होत्या, पाणी पण थेंब थेंब चालू झालतं. आणि एकट्या बाईला बघून दोन मुलं या बाईकडे येतात.
ते विचारतात, बाई कुठं जायचं आहे तुम्हाला? ते बाई सांगते, असं असं झालं, मी दुसऱ्याच गाडीत बसून आली, माझा नवरा तिथंच राहिला. तर ते दोघं सांगतात, आता तर एक पण गाडी येत नाही, एक काम करा, आमचं इथंच शेतातनी फार्महाऊस आहे, तिथं रातभर राहा, मग सकाळी जा. तर बाई म्हणत होती, नाही नाही, मी इथंच थांबते, गाडी आली की जाते. तर हे सांगतात, आता एक पण गाडी येत नाही आणि पाऊस पण वाढत आहे, इथं कुठं दोन मुलाला घेऊन उभी राहता. तर मग हिला पण विचार येतो की पाऊस वगैरे वाढत आहे आणि दोन मुलं पण सोबत आहे. तर मग हे सर्व फार्महाऊसवर जातात. तर फार्महाऊसवर गेल्यावर एक हॉल आणि दोन रूमा होत्या. एका रूममध्ये त्या दोन मुलाला बंद करते आणि त्या बाईला जबरदस्ती करतात. ती बाई या दोघांना ऐकत नव्हती. हे तिला खूप मारतात, एकदम जखमी करतात. ती रडत होती, ओरडत होती आणि तिचे मुलं दरवाजा वाजवत होते जोरजोरात, आई आई. तर हिला पूर्ण निर्वस्त्र करून शारीरिक अत्याचार करतात. ते बाई रडत होती, ओरडत होती, पण तिच्या मदतीसाठी कोणी नाही आलं आणि तिला तसंच निर्वस्त्र नग्न अवस्थेत हायवे रोडवरती फेकून देतात आणि त्या दोन मुलाला पण. आणि इकडे करण आणि राज धाब्यावर बरीच दारू घेतात, एक एक क्वार्टर पितात. तर यांना बराच टाईम होतो. करण म्हणतो की राज, आपल्याला निघायला हवं. तर हे रस्त्याने बाईक घेऊन निघतात. तर त्याच गावाच्या फाट्याजवळ येऊन यांची बाईक भुकभुक भुकभुक करून बंद पडते. तर करण सेल्फ मारतो, किक मारतो, गाडी काय चालूच नव्हती होत. तर तिला आडवी पाडतो, पेट्रोल नळी चेक करतो, सर्व काही ओके होतं. तर हे परेशान होतात दोघं पण. तर गाडीची टाकी हलवतात तर पेट्रोल पण खळखळ वाजत होतं. तर हे पावसाळ्याचे दिवस होते आणि रोड सामसूम, कोणाला मदत मागाव तर एक पण गाडी येत जात नव्हती. आणि रात्रीचा टाईम होता, 12 वाजत होते. अचानकच वारण पाणी चालू होतो. तर हे दोघं फाट्यावर उभे राहतात. समोरच शेतात फार्महाऊस होतं. पाणी काय थांबाचं नावच घेत नव्हतं. तर हे दोघं पण फार्महाऊसवर जातात. करण बेल वाजवतो, 2-3 वेळा बेल वाजवतो. तर हे बघतात तर दरवाजा ओपनच होता. अंदर जातात आणि आवाज देतात, कोणी आहे का, कोणी आहे का? तर कोणीच आवाज देत नाही आणि इकडे तिकडे बघतात हे, तर कोणीच नव्हतं अंदर. तर हे कपडे वगैरे झटकतात. करण आरशात बघत होता. राज त्या रूमकडे बघतो. एक रूमला ताला लावलेला होता, एक रूम खुली होती. हा दरवाजा ढकलतो, बघतो तर हा खुश, एकदम खुश. याच्या मनात लाडू फुटत होते. हा हळूच करणला सांगतो, अबे करण ओपनच. तो म्हणतो, काय ओपन? अबे एक बाई ओपनच झोपून आहे. हे बघतो तर ओपनच झोपून होती. करण जातो, आणि त्याला सांगतो की पहिले मी जातो. याच्या दोघांमध्येच बहस चालू होते, पहिले मी जातो, पहिले मी जातो. तर मग पहिले करण जातो. हा तिच्या अंगावर हात फिरवतो. हा जसा जसा हात फिरवतो तसं तसं तिचं अंग सडत होतं. लाईट चालू बंद चालू बंद होत होती. करण तिला बघतो तर हा जोरात ओरडतो. ती इतक्या भयानक रूपात परिवर्तन झाली होती. ते याला खाली पाडते आणि पूर्ण कपडे फाडते आणि त्याच त्याच्या अंगाला जिभेनी चाटत होती. जशी जशी जिभेनं चाटते तसं तसं याच्या अंगाचे सालपटं निघत होते. हा ओरडत होता, जोरजोरात ओरडत होता आणि त्याच साईडच्या बंद रूममधून आवाज येत होता जोरजोरात रूम ठोकल्याचा आणि त्याच्यातून आवाज येत होता, आई आई करत असा आवाज येत होता. त्याच बाईचे दोन मुलं होते ते. करण रडत होता, ओरडत होता जोरजोरात आणि इकडे राज सामसूम, याला काहीच आवाज येत नव्हता. ते दरवाजा ठोकल्याचाही आवाज येत नव्हता आणि करण ओरडत होता ते पण आवाज येत नव्हता. हा खुश इकडे, करणचं झालं की माझा नंबर लागतो, हा याच्याच विचारात एकदम खुश. करणला ते बाई मारून टाकते आणि करण अचानकच याच्या समोर येतो. हा बघतो तर विचारतो, तू कुठून आला? तो सांगतो, मागून एक दरवाजा आहे, तू जा आता. तर राज जातो. तर याच्यासोबत पण असंच सेम होते जसं करणसोबत झालं तसं. आणि सकाळी सकाळी हायवे रोडवर लोक जमा होते. बघतात तर दोन मुलं निर्वस्त्र नग्न अवस्थेत पडून होते रोडवर. त्याच्या अंगाचा जे मेन पार्ट होता ते गायब होता. आणि त्या बाईचं भूत फार्महाऊस ते रोडवरती फिरत असते आणि करण आणि राज त्या आत्मेचा शिकार होते. आणि ही जी स्टोरी आहे कुठल्याही सत्य घटनेला आधारित नाही. ही स्टोरी फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी बनवली आणि पूर्णपणे काल्पनिक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर स्टोरी आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.